ऑपरेशन ऑल जोरदार कारवाई दरोडेखोर तडीपार आणि अवैध धंद्यावर धडक पोलिसांनी आगामी सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर ऑपरेशन ऑल आऊट मोहीम राबवून गुन्हेगारांवर जोरदार कारवाई केली या मोहिमेत पोलिसांनी तीन पिस्तूल मॅगझिन सह सहा जिवंत काळतुसे जप्त केली तसेच दरोड्याच्या तयारीत तस असलेल्या दोन वाहनातील सहा आरोपींना अटक केली आझाद नगर पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या दरोड्याच्या गुन्ह्यातील फरार आरोपी सत्तार मासूम पिंजारी उर्फ सत्तार मेंटल आणि विजय उर्फ विजा गायकवाड यांना पोलिसांनी धुडे पारोडा रस्त्यावरील पुलाजवळून अटक केली पोलिसांनी भडाणे शिवारात दरोड्याच्या तयारीत असलेल्या सहा आरोपींना अटक करून त्यांच्याकडून दरोड्यात वापरले जाणारे साहित्य आणि शस्त्रे जप्त केली पोलिसांनी नरडाणा पोलीस ठाण्याच्या हद्दीत विदेशी दारूची तस्करी उघडकीस आणून चार लाख सत्त्याऐंशी हजार शंभर रुपये किमतीची दारू आणि डस्टर कार जप्त केली या प्रकरणी दोन आरोपींना अटक करण्यात आली या पोलिसांनी गावठी हातभट्टी दारूवर कारवाई करून बेचाळीस आरोपींविरुद्ध गुन्हे दाखल केले तसेच दोन लाख दोन हजार दोनशे सत्तर रुपये किमतीची तीन हजार दोनशे सत्तर लिटर गावठी दारू रसायन ड्रम आणि दारू बनविण्याचे साहित्य जप्त केले स्थानिक गुन्हे शाखेने चार पाहिजे असलेल्या आरोपींना अटक करून त्यांच्या गुन्ह्याची नोंद रद्द केली पोलिसांनी तडीपार इसमांवर कारवाई करून त्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल केले पोलिसांनी सार्वजनिक ठिकाणी उपद्रव करणाऱ्या इसमांवर कारवाई करून त्यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल केले शहर वाहतूक शाखेने ड्रम अँड ड्राईव्हच्या सात केसेस करून सत्तर हजार रुपये दंड वसूल केला तसेच मोटर वाहन कायद्यान्वये दोनशे केसेस करून एक लाख वीस हजार पाचशे रुपये दंड वसूल केला यापुढे ही अशाच प्रकारची कारवाई सुरू राहील अशी माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी माध्यमांशी बोलताना दिली ब्युरो रिपोर्ट धुळे सहसंपादक अनिल बोराडे धुळे पोलिसांमार्फत आपण एक मोठं ऑपरेशन ऑल आऊट राबवण्यात आलं होतं त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आपण कारवाई केलेली आहे सगळ्यात मोठी कारवाई म्हणजे सत्तार मासूम पिंजारी हा आपल्याला एक्केचाळीस गुन्ह्यांमध्ये त्यांनी सहभाग आहे त्याचा तो आपल्याला वॉन्टेड होता आपण काल त्याला अटक केलेली आहे त्याचप्रमाणे त्याचा साथीदार आहे विजय उर्फ जिज्जा गायकवाड त्याला देखील आपण अटक केलेली आहे कालच्या ऑपरेशनमध्ये आपण एकूण तीन पिस्टल्स आणि सहा जिवंत राऊंड्स आपण एका गुन्ह्यामध्ये जप्त केले आहेत त्याचप्रमाणे धुळे तालुक्यामध्ये दरोड्याच्या तयारीत असलेले सहा आरोपी आणि त्यांच्याकडनं दोन वाहनं देखील आपण जप्त केलेली आहेत एकूण सा पाच लाखाच्या आसपास आपण विदेशी दारू जप्त केलेली आहे अवैध हातबट्टीच्या एकूण बेचाळीस केसेस आपण केलेले आहेत अकरा जुगाराच्या केसेस आपण केलेल्या आहेत त्या ऑपरेशनमध्ये आपण चार जे पाहिजे असलेले आरोपी आहेत ते देखील आपण पकडलेले आहेत जे लोक तडीपार झालेले होते आणि ते पुन्हा धुळ्यामध्ये आले अशा देखील आपण चार केसेस काल केलेल्या आहेत एकूण अडीचशेच्या वर आपण मोटर व्हेकल ॲक्टच्या याच्यामध्ये केसेस केलेल्या आहेत त्याच्यामध्ये सात या ड्रंक अँड ड्राईव्ह म्हणजे दारूतून गाडी चालवणे याच्या देखील केसेस आहेत नदी किनारी जे दारू पितात त्याच्यावर देखील आपण काल केसेस केलेल्या आहेत नॉन अवेलेबल वॉरंट आपण पंचवीस ठिकाणी सर्व केलेले आहेत सव्वीस ठिकाणी आपण पानटपडीवर देखील काल केसेस केलेल्या आहेत याप्रमाणे आपण ओयो हॉटेल असतील किंवा बार ढाबे असतील हे सर्व चेक करून आपण मोठ्या प्रमाणात असं ऑपरेशन ऑलआउटमध्ये कारवाई केलेली आहे